अरे पैशाचं सोंग करता येत नाही, पण सोंगात तर तुम्ही पटईत आहे. तुमच्यासारखं सोंग तर महाराष्ट्रात कोणच केलं नाही. सकाळी सात वाजता उठून तुम्ही शपथविधी घेतली, एवढं सोंग कोणाला जमलं का दादा? कुठे गेली दादागिरी तुमची? मुख्यमंत्र्याच्या या सगळ्यामध्ये वित्त खातं तुम्हाला तुमच्याजवळ असताना तुम्ही म्हणता पैशाचं सोंग जमत नाही. जमत नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही सांगतोय कसं सोंग करायचं ते. पंच्याऐंशी हजार कोटी दिले तुमच्या तिजोरीतून त्या शक्तीपीठाले. तो सुरजागड आहे ना गडचिरोलीचा, तिथं जे लोखंड निघतं ते लोखंड समुद्राच्या काठावर आणायचं आहे. तिथलं लोखंड समुद्राच्या काठावर यासाठी सुपरफास्ट रस्ता तयार करतोय आणि आम्ही रस्त्यात खड्ड्यानं मरतोय. तिथे अठ्ठेचाळीस पंच्याऐंशी हजार कोटी खर्च करताय. दादा हे सोंग कसं जमलं तुम्हाला? कोणाच्या खिशातला पैसा काढला तुम्ही? किती लुटलं ते सांगा आम्हाला. आम्हाला सोंगाच्या गोष्टी सांगताय, लाज वाटायला पाहिजे. सुरजागडच्या सीमे आम्ही पाहतो तिथलं लोखंड इथं आम्ही समुद्रापर्यंत आणण्यासाठी तुमच्याजवळ पैसा येतं. माझा शेतकरी पाय घासून मरताय, तिथं तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसल तर खुर्ची सोडा, जमत नसल तर दादागिरी सामान्य माणसावर दाखवू नका, दादागिरी सरकारमध्ये दाखवा. इथं कृषी मंत्री आहे, त्या शेतकऱ्यासाठी कृषी मंत्री भांडताना दिसला पाहिजे. असं पाय आणून शेपूट हलवताना नाही पाहिजे आम्हाला कृषी मंत्री. ते कोकाटे होते, अभड धोबड बोलाचे घरी गेले. हे थोडे बरे बोलतात भरणे मामा, कमसे कम चुका नाही करत, पण शेपूट हलवणं बंद कर ना. हा कुठला धंदा आहे? कृषी मंत्री आहे, सबसे ज्यादा भार तुम्हारे तरफ है, सगळ्यात जास्त संख्या शेतकऱ्याची आहे. तो कुठल्याही जातीचा असू दे, या साऱ्यांनी सगळ्यांना भांडणं लावले. जे जे शेतकरी आहे आणि ज्या जाती शेतकरी आहे त्या जातीत भांडणं लावून टाकले. ओबीसी मध्ये कुणबी मराठा भांडण लावलंय, एसटी मध्ये धनगर आदिवासी भांडण लावून टाकलंय, त्या एसटी मध्ये आम्ही पाहतोय एससी एसटी मध्ये भांडण लावून टाकलं. भांडत राहा आरक्षणासाठी आणि भावासाठी मराले कोणी तयार नाही. आणि आरक्षण महत्वाचं आहे, पण किती जागा निघणार आहे इथून सत्तर वर्ष? तीन ते चार लाख जागा, तीन ते चार लाख. आमचे लोकसंख्या चालली अठरा कोटीवर आणि जागा निघते तीन ते चार लाख. म्हणजे एका एका परिवारामागं तीनशे ते चारशे परिवारामागं एक जण नोकरीवर लागत. किती जण? एक जण. ते आता कंत्राटी भरणं सुरू आहे. तुमच्या आरक्षणाचं अर्ध गायब केलं या झेंड्या आधी. कोणी पिवळा घेणार, कोणी भगवा घेणार, कोणी हिरवा घेणार, कोणी निळा घेणार. तुम्ही आज भांडाले. आपल्यासारखे महामूर्ख कोणीच नाही. जातीसाठी पेटून उठून मरून जाईल, पण शेतकरी म्हणून पेटता येत नाही हे सरकारला समजलं, म्हणून ते आमच्यावर अन्याय करतात. जंगलात हरणाले हरणाची शिकार करतं भाऊ वाघ.
जंगलात हत्याची शिकार वाघ सहसा करत नाही, वो जंगल का व्यापारी है. आणि हरणं म्हणजे तुम्ही आहे, ज्यानं याव त्यानं तोडाव. एक तर माणसाच्या हाती सापडलं तर तोही कापत आणि वाघाच्या हाती सापडलं तर तोही कापत. सगळे जण त्याच्यावर भिडतय. आमची अवस्था अशीच आहे, संख्या हरणाची जास्त आहे. एकत्र झाले तर वाघ पडायचा हवंय, पण आम्ही ते करत नाही, एकत्र होऊ देत नाही, कारण जातीपाती धर्मात तुम्हाला भांडत ठेवायचं आहे. पैसा नाही असं म्हणताय. आतापासून चाळीस कोटी रुपये केंद्र सरकारनं झिरो पॉईंट झिरो वन न दिले, म्हणजे व्याजच आकारलं नाही नॅनो आल्यावर. ते नॅनोवाली कार होती ना, ते घाट्यात आली आणि म्हणून त्यांना प्रोत्साहन निधी दिला. वन पर्सेंट व्याज नाही आकारलं. आणि आम्ही बकऱ्या जरी घेतल्या ना तर अठरा पर्सेंट फेडावं लागतं, अठरा पर्सेंट. ते फायनान्सवाले कधी गाडी उचलून नेईन मधात सांगता येत नाही. तुम्हाला लुटाले ठेवलाय. तुम्ही बळीचा बकरा असतं का नाही, गावागावात एक बोकड करतं, मोठं वाढवतोय आणि ते देवीसमोर कापतं ना, तसं शेतकऱ्याची अवस्था आहे. पक्ष कुठलाही असू दे, कापल्याशिवाय जमत नाही. आणि कापाले तुम्ही शिल्लक आहे, कारण तुम्ही बोंबलतही नाही. पण बैल बरा रे तुमच्यापेक्षा तर. ते मागून गेलं तर लात मारते, समोरून गेलं तर शिंगावर घेते. तुम्ही कुकूनही या, काहीच मारत नाही. एवढ्या थंड्या आत्मे तर मी पाहिलेच नाही कुठं. त्याच्यापेक्षा तो पंजाबचा शेतकरी बरा आहे, थोडं शिका. तेरा महिने आंदोलन करत होता, तेरा महिने ऊन वारा पाऊस.